हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पाणीदार आमदार कुणाल पाटील यांची शेतकऱ्यांप्रती दूरदृष्टी. अक्कलपाड्यातून शेतकऱ्यांसाठी डाव्या उजव्या कालव्यात पाणी सोडले. लघु प्रकल्प भरले जाणार. विहिरी, शेतजमिनीतील पाणी पातळी वाढणार. धुळे निम्न पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाअंतर्गत डाव्या आणि उजव्या कालव्यातून शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावे, तसेच या कालव्यांच्या माध्यमातून लघु प्रकल्प भरले जावेत म्हणून आज आमदार कुणाल पाटील यांच्या सूचनेवरून डाव्या व उजव्या कालव्यात पाणी सोडण्यात आले. कालव्यांमध्ये पाणी सोडल्यामुळे जमिनीतील जलस्रोतांच्या पाण्याची पातळी उंचावणार असून पिण्याच्या पाण्यासह शेतीतील विहिरींच्या पाण्याची पातळी वाढण्यास मदत होणार आहे. या कालव्यांना पाणी सोडल्याने शेतकऱ्यांना भविष्यात भेडसावणारी दुष्काळाची चिंता व पाणी टंचाईपासून मुक्तता मिळाली आहे. अक्कलपाडा प्रकल्पावर जाऊन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते आज सकाळी डाव्या व उजव्या कालव्यांना पाणी सोडण्यात आले. यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते अक्कलपाडा प्रकल्पातील पाण्याचे जलपूजनही करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
100% क्षमतेने भरलं पाहिजे असा आमचा खूप मोठा मानस आहे आणि आम्ही त्याकरता गेले 6-7 वर्षापासून लढा करतोय, परंतु सरकार त्या ठिकाणी आम्हाला साथ देत नव्हतं. आतापर्यंत सरकारने फक्त खोट्या वल्गना केल्या. मागे आपण जलसंपदा खात्याचे मंत्री जयंत पाटील साहेब असताना आपण हा प्रयत्न फार पुढेपर्यंत घेऊन गेलो होतो आणि तेव्हा ते पाणी मिळेल आपल्याला 100% भरून असं वाटलं होतं. परंतु त्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये अत्यंत निष्क्रियपणे त्या विषयाकडे बघितलं गेलं आणि त्यामुळे ते धरण आपण पूर्ण क्षमतेने भरू शकलो नाही. मागे आपल्याला धरण 100% क्षमतेने भरण्याकरता काही जमिनी आपल्याला अधिग्रहण कराव्या लागणार आहेत आणि त्याकरता जवळपास 250 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. काही खोट्या बातम्या मागे पेपरला दिल्या गेल्या की 104 कोटी रुपये आम्ही मंजूर केले वगैरे, परंतु एक रुपयासुद्धा बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन झालेली नाही. परंतु आम्हाला आमचं 100% क्षमतेने अक्कलपाडा धरण भरणं हे आमचं ध्येय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या सरकारच्या काळामध्ये 100% क्षमतेने अक्कलपाडा धरण भरला जाईल हा प्रयत्न करून आम्ही त्या ठिकाणी लढा त्या ठिकाणी करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.